सोन्याची चकाकी सर्वांना आवडते. अनेकांना सोन्याचे दागिने घालणं आवडतं. खास करून महिला यात पुढे असतात. आजच्या काळात सोन्यात गुंतवणूक करणंही सगळ्यात चांगलं मानलं जातंय. जगातील बरेच देश आपल्याकडे सोनं रिझर्व्ह करून ठेवतात, ज्याद्वारे ते दुसऱ्या देशांसोबत व्यापारही करतात. जगात अनेक सोन्याच्या खाणी आहेत, पण पृथ्वीवर किती सोनं शिल्लक आहे, तसेच सगळ्यात जास्त सोनं कोणत्या देशाकडे आहे असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? चला मग जाणून घेऊया. एका वृत्तसंस्थेच्या रिपोर्टनुसार अमेरिकन जिओलॉजिक सर्वेनुसार अंदाज लावण्यात आलाय की पृथ्वीच्या आत 50,000 टन सोनं रिझर्व्ह आहे. हे सोनं बाहेर काढणं बाकी आहे. तसेच साधारणपणे 1,90,000 टन सोनं आतापर्यंत खाणीमधून बाहेर काढण्यात आलं आहे. पण हा केवळ अंदाजे आकडा आहे. जगातील सर्वात जास्त सोनं साऊथ आफ्रिकेतील विटोवॉटसर्डिन बेसिन येथून काढण्यात आलं आहे, जिथे जगातील 30% खोदकाम झालंय. तर सगळ्यात मोठी सोन्याची खाण अमेरिकेच्या नवादामध्ये आहे. फोर्ब्स इंडियाच्या मार्च 2024च्या एका रिपोर्टनुसार वर्ल्ड gold काउन्सिलने 2023च्या चौथ्या क्वार्टरमध्ये असं सांगितलंय की अमेरिकेकडे सर्वात जास्त सोनं आहे. या देशाकडे 8,133.46% सोन्याचा भांडार आहे. त्यानंतर दुसऱ्या स्थानावर जर्मनी या देशाकडे 3,352.65% gold रिझर्व्ह आहे. तसेच तिसऱ्या स्थानावर इटली, ज्यांच्याकडे 2,451.84% gold आहे. भारताकडे 803.58 टन gold रिझर्व्ह आहे. वैज्ञानिकांनी एक आश्चर्यकारक बाब सांगितली आहे. एका थेअरीनुसार पृथ्वीच्या भूगर्भात, पृथ्वीच्या कोरमध्ये इतकं सोनं आहे की त्यांच्या 4 मीटर जाड थराने पृथ्वी झाकली आहे. पण पृथ्वीच्या कोरमध्ये खोदकाम करणं सध्या शक्य नाहीये. मनुष्य अजूनही पृथ्वीच्या एवढं खोल पोहोचू शकला नाही.